हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक बटाटा आणि अगदी थोडंसं शाबूस तांदळाचं पीठ यापासून खूप कमाल अशी एक रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, इथे मी एक बटाटा घेतला आहे साल काढून, तो छान बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उकडलेला बटाटा घेतलात तरीसुद्धा चालेल, पण मी इथे कमी वेळामध्ये आपण रेसिपी करतोय म्हणून मग कच्चाच बटाटा वापरलाय. आता हा बटाटा छान धुवून घेऊया दोन तीन पाण्याने, कारण की यामध्ये स्टार्च असतात बऱ्यापैकी, त्यामुळे धुवून घ्यायचा शक्यतो. आणि धुतल्यानंतर ना असा घट्ट पिळून घ्यायचा. आता मी हा अजून धुतलेला नाही आहे, आधी धुवून घेते आणि असा घट्ट पिळून एका बाउलमध्ये काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करून घ्या आणि असेच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा, मस्त असा बटाटा मी घट्ट पिळून घेतलेला आहे. अगदी सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला, अजिबात पाणी ठेवायचं नाही. नंतर आवश्यकता असल्यास आपण पाणी ॲड करणार आहोत. आता इथे एक वाटीभर इतपत मी शाबूस तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे जाडसरच दळून घ्यायचे, खूप असं पावडरच हवी वगैरे असं काही नाही आहे. किंवा जर तुमच्याकडे अगदी पावडर असेल, ते पीठ गिरणीत दळलेलं असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर बघा, चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आणि त्यानंतर ना जिरे पावडर घालायची आपल्याला अर्धा चमचा. आता जर तुम्ही लाल तिखट खात नसाल किंवा तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या वाटून किंवा चिरून घातल्यात तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं एकसारखं मळून घेऊया. जर तुमच्याकडे वरईचं पीठ असेल तर दोन्ही समप्रमाणात घेतलं तरीसुद्धा चालेल. आता बघा, हे छान मिक्स करून घेतलं आहे मी आणि कोरडं वाटतंय बटाटा, कारण की मी खूप घट्ट पिळून घेतला होता. तर आता जसं आवश्यकता असेल तसंच ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालू नका, खूप थोडं थोडं पाणी घालत हे छान असं मळून घेऊया आपण. तर बघा, असं थोडासा जोर लावून घट्टसर हे असं छान मळून घ्यायचं आहे. बरं, ह्याचं मळत असताना गोळा तयार होणार नाही. जर तुम्ही उकडलेला बटाटा वापरलात तर नक्कीच त्याचा गोळा तयार होईल आणि आपण जी पुढे रेसिपी करतोय त्याला तुम्हाला आकारसुद्धा देता येईल. पण मी ही रेसिपी थोडी वेगळी करते आहे, कारण की मला कुरकुरीत हवी आहे. जर तुम्ही उकडलेला बटाटा घातलात ना तर ही रेसिपी कुरकुरीत होणार नाही तेवढी. जर कच्चा बटाटा घातलात तर अर्थातच खूप जास्त कुरकुरीत होईल, हे तुम्हाला पुढे समजेलच. आता बघा, असंच मी थोडं थोडं पाणी घालून हे छान मळून घेते. आणि पुन्हा एकदा सांगते, ह्याचा असा प्रॉपर गोळा बनणार नाही आहे, असा सैलसरच राहणार. तर बघा, हे व्यवस्थित मळून झाले. आता अशा पद्धतीने बघा तो बांधलासुद्धा जातोय. पण आपल्याला भजी सोडायची आहेत आणि ती भजी एवढी घट्ट सोडायची गरज नाही आहे, मी पुढे तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, तेल तापत ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर ना गॅस मीडियम ठेवायचा आणि अशी एक एक करून ही भजी सोडून घ्यायची.
ह्या भजी खायला खरंच खूप कुरकुरीत लागतात. साईड डिश म्हणून तुम्ही करू शकता. उपवासाच्या वेळी कसं भूक लागते आधीमधी आणि अगदी झटपट होणार आहे. जर शाबूस तांदळाचं पीठ आहे तुमच्याकडे तर फक्त बटाटा किसायचा आहे आणि काही एक दोन मसाले घालून ही छान भजी तयार करून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेल किंवा कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता भजी सोडून झाल्यानंतर लगेचच हलवायचं नाही, थोडा त्याचा रंग बदलून द्यायचा. त्यानंतर ना मग ती पलटी करून घेऊया. जशी व्हिडिओत दाखवली आहे त्या पद्धतीने अशी पलटी करून घ्या आणि छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत अशी मस्त होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची. आता या भजीच्या दिसण्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की आपली भजी किती कुरकुरीत झाली असेल ते. मी आपल्या चॅनलवरती चिवड्याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे उपवासाच्या आणि भरपूर उपवासाच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच पहा आणि करूनसुद्धा बघा आणि मला सांगासुद्धा की कशी झाली रेसिपी, तुम्हाला आवडली की नाही. आता मी तुम्हाला अगदी प्रॉपर दाखवते की भजी कशी सोडायची आपल्याला. ह्याच्यातनं मी घेते कशी बाऊलमधनं ते सुद्धा दाखवते. तर बघा, आपण जेवताना घास कसा उचलतो तसा घट्ट असं पकड ठेवायची फक्त आणि तशा पद्धतीने ही भजी सोडायची, म्हणजे मग छान कुरकुरीत होतात ह्या भज्या. गोल वगैरे केल्या तर मग म्हणावे तेवढं कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे बघा मी तुम्हाला दाखवतीये त्याच पद्धतीने भजी आपल्याला संपूर्ण सोडून घ्यायची. आपण जेवताना जसा भाताचा घास उचलतो ना अगदी त्या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून तुमच्या नीट लक्षात यावं आणि तुम्हाला समजावं. त्यामुळे प्लीज जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक करत जा, छानशी कमेंटसुद्धा करत जा की तुम्हाला व्हिडिओ पाहून कसं वाटलं किंवा तुम्ही रेसिपी करून पाहिली की नाही, तुम्ही माझ्या रेसिपी करता की नाही ते सुद्धा मला कळवत जा. खूप छान छान कमेंट येतात आणि खूप जण माझी रेसिपी करून पाहतात. खरंच त्या कमेंट वाचून खूप छान वाटतं मला. त्यामुळे नक्कीच असा प्रतिसाद राहू द्या तुमचा. आता बघा मस्त अशी भजी आपली तळून झालेली आहे. छान अशी गोल्डन रंग येईपर्यंत तळायची आहे. एकदम मीडियम गॅस ठेवायचा, खूप बारीक करू नका किंवा मग खूप फास्टसुद्धा करू नका. आणि बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात ना, हा घाणा थोडा माझा करपलेला आहे, मी म्हणणार नाही ह्या कलरवरती काढा म्हणून, पण बाळ रडायला लागलं म्हणून मग त्याला घ्यायला गेले आणि घाणा थोडासा करपलेला आहे, पण तरीसुद्धा तो खायला छान लागला. पण एवढा करपून देऊ नका. जो आपण सुरुवातीचा घाणा काढला ना तसंच छान गोल्डन रंगावरती अशा पद्धतीने तळून घ्या. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त आणि कुरकुरीत भजी दिसतात ते. आतमधनं ह्या भज्या कशा झाल्यात ते सुद्धा मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला. पण दिसतात ते की नाही एकदम मस्त. आत्ताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत वगैरे सुद्धा ही भजी खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाल्लीत तरीसुद्धा चालेल, खूप कमाल लागतात. साईड डिश म्हणून केलीत तरीसुद्धा चालेल. आता ह्या दिवसांमध्ये आपण सवासणी जेवायला घालतो त्यावेळेस खरंच ताटामध्ये ही भजी नक्कीच एकदा करून पहा आणि आवडली की नाही ते मला कमेंट करून नक्की कळवा. आता मी तुम्हाला भजी तोडून दाखवते ती आतमधनं कशी होते ती.
खूप छान होतात खरंच, वरतून कुरकुरीत आणि आतमधून जाळीदार मऊ लुसलुशीत खूप मस्त लागतात हे भजी. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. शक्य झालं तर शाबूस तांदळाचं पीठ थोडं रवाळच असं दळा. तर पाहू शकता तुम्ही किती छान बघा आतमध्ये एकदम पोकळ अशी ही भजी झालेली आहे आणि खरंच खूप कमाल लागतात. नक्कीच ट्राय करून पहा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Bye.